बाहेर निघा, बाहेर बाहेर निघा. ऐ, बाहेर या. आग लागली, आग लागली. चला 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 लवकर. बॅगा बिगा भरा आपल्या, बॅगा भरा. ताई, मोबाईल घ्या, मोबाईल घ्या, मोबाईल मोबाईल घ्या आपले. इथं कोणी आहे का बाबा? चाब्या आणा ना.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास भडगाव रोडवरील हॉटेल मनसुख इथं शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागण्याची घटना घडली. आगीच्या दरम्यान हॉटेलमध्ये असलेल्या जनरेटरच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाल्यानं परिस्थिती अधिक गंभीर झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी धाडसानं सहा ते सात जणांना सुरक्षितपणे आगीमधून बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले. या दरम्यान पी एस आय गणेश सायकर यांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना तत्काळ वैद्यकीय उपचार देऊन घरी विश्रांतीसाठी पाठवण्यात आलंय. सद्यस्थितीत त्यांची प्रकृती स्थिर आहे. फायर ब्रिगेडच्या मदतीनं आग पूर्णतः नियंत्रणात आणण्यात आली आहे. या आगीसंदर्भात अधिकृत तपास सुरू आहे. घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आणि इतर संबंधित माहिती तपासासाठी सुरक्षित ठेवण्यात आली. या घटनेत पोलिसांनी दाखवलेले प्रसंग व धाडस प्रशंसनीय असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन सदैव तत्पर आहे. तसंच तात्काळ घटनास्थळी P S I Ganesh Saykar, police हवालदार अजय पाटील, नितीन वाले, संदीप पाटील, पोलीस शिपाई दीपक चौधरी, ज्ञानेश्वर पाटोळे, समाधान पाटील, विलास पवार, प्रवीण पवार, राहुल नेरकर यांनी कर्तव्य बजावलं. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.